धनुष्यबाण वर्सेस हाथ का पंजा, ये लड़ाई है Chandivali में। और दिलीप मामा लांडे एकनाथ शिंदे के बहुत करीबी, एकनाथ शिंदे की जो शिवसेना है उनका चुनाव चिन्ह है धनुष्यबाण, सामने नसीम खान पूर्व मंत्री। ऐसी लड़ाई है। Chandivali का चुनाव क्षेत्र है, मिक्स आबादी है, बहुत सारे मुद्दे हैं, आरोप प्रत्यारोप हो रहे हैं। कल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे की रैली हुई और अच्छा प्रतिसाद भी मिला था। दिलीप मामा, ये बहुत बड़ी चुनौती लगती है, एक पूर्व मंत्री आपके सामने है चुनावी मैदान में,
नाही, चुनौती तर मला दिसत नाही आहे. असं लोकांना वाटतं की चुनौती आहे, म्हणजे चांदिवलीच्या बाहेरच्या लोकांना, परंतु
यानी यहाँ के लोगों को नहीं लगता है।
चांदिवलीतील लोकांना कुठलंही या ठिकाणी चुनौती वाटत नाही आहे, कारण वीस वर्ष लोकांनी पाहिलेलं आहे, भोगलेलं आहे. वीस वर्षामध्ये फक्त जातीचं आणि प्रांताचं राजकारण केलं, विकास हा कुठे दिसलेला नाही आहे, लोकांना सन्मान हा कुठे मिळालेला नाही आहे. आणि त्यामुळे या पाच वर्षामध्ये करोनाचा दोन वर्ष सोडल्यानंतर तीन वर्षामध्ये लोकांना मिळालेला सन्मान, वीस वर्षामध्ये जे चांदिवलीचा विकास झाला नव्हता तो तीन वर्षामध्ये जो विकास झालेला आहे, या दृष्टिकोनातून लोकांच्या आता डोळे उघडलेले आहेत. लोकांना असं वाटतंय की आपले वीस वर्ष कौम के नाम पे फुकट गया, लेकिन अभी दिलीप मामा के ऊपर धनुष्यबाण का बटन दबा के जो विश्वास रखा वो Chandivali के विकास के लिए बहुत अच्छा हो गया. आणि म्हणून या वीस वर्षात जी कामं झाली नव्हती ते तीन वर्षात झालेले आहेत. रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असेल, मूलभूत सुविधा असतील, ह्या सर्व लोकांना अपेक्षित असणाऱ्या सुविधा ह्या लोकांच्या घरापर्यंत, त्यांच्या चाळीपर्यंत देण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि या चांदिवलीमध्ये जे निवडणुकीच्या पूर्वी लोकांना शब्द दिला होता की एक दोनशे पन्नास बेडचं हॉस्पिटल बनवू, दोनशे नव्वद बेडच्या हॉस्पिटलचं काम सुरू झालेलं आहे. कुर्ला अंधेरीचा रस्ता अत्यावश्यक होता, तोही रस्ता बनून झालेला आहे. चांदिवलीमधील ऐंशी टक्के रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीट झालेले आहेत. त्यामुळं कुठल्या पक्षाला आंदोलन करायची आता गरज भासत नाही आहे. त्यामुळं लोकांना खड्ड्यातून जाण्याचा आता त्रास होत नाही आहे. म्हणून लोकांनी खड्डेमुक्त Chandivali पाहायला सुरुवात झालेली आहे. उर्वरित वीस टक्के रस्ते टेंडर निघालेला आहे. या पावसाळा येण्याच्या पूर्वी उर्वरित वीस टक्के रस्तेसुद्धा पूर्ण केले जातील.
बीस साल में जो नहीं हुआ आपने तीस साल में किया, ऐसे आप लोगों के सामने जा रहे हो। नसीम खान ये कहते हैं हाँ सही है, बीस साल में नहीं हुआ उतना भ्रष्टाचार तीन साल में हुआ।
आत्ता दुसरं काय सांगू शकत नाही आहे, त्यामुळं लोकांना हेच सांगू शकतो की नाही हे काम झालं त्यामुळं भ्रष्टाचार झाला, हे तुम्हाला मिळालं त्यामुळं भ्रष्टाचार झाला. अरे पण तुम्ही वीस वर्षामध्ये कामच नाही केलं ना.
तुम्ही भ्रष्टाचाराची कुठली गोष्ट सांगताय? ज्यांनी टेंडर काढलं ती महानगरपालिका आहे, तुम्ही महानगरपालिकेला विचारा. महानगरपालिकेचा कॉन्ट्रॅक्टर आहे, महानगरपालिका संस्था काम करते आहे. शासनाच्या वतीने, महाराष्ट्र शासनाच्या वतीने महानगरपालिका काम करते आणि गेले अनेक वर्ष मुंबई महानगरपालिका या मुंबई शहरामध्ये लोकांना मूलभूत सुविधा द्यायचं काम करते. त्यामुळं असे बोंबलायचं काम तर विरोधक करतच राहतात आणि हे करतच राहणार. त्यांचं स्वतःचं दुकान चालू ठेवण्यासाठी त्यांना लोकांसमोर असं वरडल्याशिवाय डो त्यांचं दुकान चालू राहणार नाही. हे असे वरडत राहो. मी लोकांच्या विश्वासाने, लोकांच्या आशीर्वादाने लोकांना अपेक्षित असणारा विकास, लोकांना अपेक्षित असणारा शासनाच्या वतीने विविध योजना हे लोकांपर्यंत पोहोचवणार म्हणजे पोहोचवणार.
दिलीप मामा, कट, कटेंगे तो बटेंगे, ये नारा जो है बीजेपी के नेता लगा रहा है। योगी आदित्यनाथ महाराष्ट्र में आए, वो रैली कर रहे हैं। दूसरी तरफ एक रहेंगे तो सेफ रहेंगे, इस प्रकार की का स्लोगन जो है वो पीएम मोदी कर रहे हैं। अब आप महायुति में शामिल हो, शिवसेना पार्टी, बीजेपी, आप कहते हो कि मैं सबको साथ लेकर चल रहा हूँ, लेकिन बीजेपी कहे, कहती है कि कुछ जो बटेंगे वो कटेंगे, तो कैसे आप आपके चुनाव क्षेत्र में ये मुश्किल है?
नाही, मुश्किल काय आहे? वस्तुस्थिती आहे. तुम्ही त्याचा अर्थ वेगवेगळा लावू शकता. त्यांनी एकच सांगितलेलं आहे की तुम्ही एकत्र राहा, एकजूट राहा, संघटित राहा, ताकद बनवा, भगवी शक्ती बनवा. तुम्ही एकजूट राहिल्यामुळं, एकजुटीमुळं तुमचा विजय हा हमखास आहे, हेच तर ते सांगतायत.
नहीं, सारे धर्म के लोगों को एक होना चाहिए या हिंदू धर्म के लोगों को एक होना चाहिए?
त्यांनी काय सांगितलं की एक व्हा, एक राहा, बरोबर आहे ना? पण सर्वांनी या Chandivali विभागातील सर्व लोकांनी एक व्हा आणि धनुष्यबाणाचं बटन दाबून दिलीप मामाला ताकद द्या, शक्ती द्या आणि या शक्तीवरती, या ताकदीवरती Chandivali चा विकास करून घ्या.
लोकसभा में एक नेरेटिव था, मुस्लिम समाज जो महाविकास आघाड़ी के साथ था, आपको नुकसान हो सकता है? Chandivali में तकरीबन एक लाख से भी ज़्यादा मुस्लिम समाज है।
मी आपल्याला हे सांगितलं की विकास करत असताना प्रत्येक समाजातील, प्रत्येक प्रांतातील लोकांचा मान सन्मान ठेवून, विश्वासात घेऊन काम केलेलं आहे आणि त्यामुळे लोकांना या Chandivali मध्ये मी अपील केलेले आहे, लोकांना विनंती केलेली आहे कि कौम के नाम पे नहीं, काम के नाम पे वोट कीजिए. आपके सामने जो काम हुआ है वो Chandivali का विकास हुआ है, वो विकास के लिए आपको मतदान करना है, विकास के साथ में आपको खड़ा रहना है.
एक आखिरी सवाल, ढाई साल पहले आप uddhav thackeray की शिवसेना में थे, अब एकनाथ शिंदे की शिवसेना में। ये जो जीत के आए थे पिछली बार वो एक शिवसेना थी, क्या अब दो शिवसेना हो गई है तो मुश्किल है थोड़ी सी, शिवसैनिकों को मनाना पड़ेगा या मतदारों को मनाना पड़ेगा?
अशी कुठलीही मुश्किल नाही आहे.
याच्यापूर्वी मी ज्यावेळी निवडणूक लढलो होतो त्यावेळी तर या विभागामध्ये विकास नव्हता, संघटन मजबूत नव्हतं. आता तर संघटन मजबूत आहे. आमचा संघटनेचा नेता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मजबूत आहेत आणि आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे आम्ही विचार घेऊन चाललेलो आहोत. त्यामुळे जी शिवसेना पूर्वी होती तीच शिवसेना आता आमच्याबरोबर आहे आणि त्यामुळे लोकांचा विश्वास हे शिवसेनेचे चार अक्षरावरती आहे. लोकांचा विश्वास प्रभू रामचंद्राचा धनुष्यबाणावरती आहे. आणि मी आज जे दोन हजार एकोणीसला मी निवडणूक लढलो ते चार अक्षर घेऊन चाललो होतो शिवसेना. मी दोन हजार एकोणीसला निवडणूक लढलो त्यावेळी लोकांसमोर प्रभू रामचंद्राचा धनुष्यबाण घेऊन गेलो होतो, तोच धनुष्यबाण घेऊन आज मी लोकांसमोर जातोय. त्यामुळं त्यावेळी लोकांनी जो आशीर्वाद दिला होता, विश्वास ठेवला होता, आता तर केलेली कामं, लोकांना दिलेला सन्मान या सर्व ताकदीवरती मोठ्या प्रमाणामध्ये या Chandivali तील लोक धनुष्यबाण उचलून, धनुष्यबाणाचं बटन दाबून या मतदारसंघातील लोक माझ्या डोक्यावरती प्रचंड बहुमताने आशीर्वाद देतील याची मला खात्री आहे.
बहुत बहुत शुभकामनाएं Dilip Lande. काम कौम के ऊपर नहीं, काम के ऊपर मतदान करो, इस प्रकार का आह्वान करते हुए दिखाई दे रहे हैं. वीडियो जर्नलिस्ट कामेश के साथ विलास अटोले, न्यूज नेशन मुंबई.